भारत माता की जय! अब की बार मोदी सरकार! अब की बार 400 पार! फिर एक बार मोदी सरकार!
छत्रपती शिवाजी महाराज की जय! हर हर
अब की बार
मोदी सरकार!
देशात 18व्या लोकसभेची निवडणूक सुरू आहे. दोन टप्प्यातील मतदान देखील झालंय, तर मावळ मतदारसंघाची निवडणूक येत्या 13 मेला होणार आहे. त्यामुळे मावळ मतदारसंघात निवडणुकीची लगबग सुरू झाली आहे. मावळ मतदारसंघात shivsena, भाजप, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, मनसे, rpi मित्रपक्ष या महायुतीचे उमेदवार म्हणून खासदार श्रीरंग बारणे हे तिसऱ्यांदा निवडणूक लढवत हॅट्रिक साधणार आहेत. यासाठी महायुतीचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते सरसावले आहेत. Neral शहरामध्ये महायुतीचे पदाधिकारी, कार्यकर्ते यांच्याकडून दिनांक 26 एप्रिल रोजी प्रचाराचा नारळ फोडण्यात आला. यानंतर महायुतीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते यांनी एकत्र येत श्रीरंग बारणे यांच्या प्रचाराचा Neral शहरात धडाका लावलाय. शहरातील पायरमाळ, मोहाचीवाडी, मातोश्रीनगर, स्टेशनाळी, बाजारपेठ, राजेंद्र गुरुनगर आदी भागात फिरून मतदारांना प्रचारपत्रक देण्यात येऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचे हात बळकट करण्यासाठी श्रीरंग बारणे यांना मतदान करण्यासाठी आवाहन केलं जात आहे. तर मतदारांकडून देखील महायुतीच्या प्रचाराला प्रतिसाद दिला जातोय. यंदा या भागातून आप्पा बारणे यांना मोठं मताधिक्य मिळेल असा विश्वास महायुतीच्या सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी व्यक्त केला आहे.